हॅलो, नमस्कार मंडळी, बरे आहेत ना?
हॅलो, नमस्कार मंडळी, कशात सर्व? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे.
हो.
आज मस्त छोटासा आम्ही गेम खेळणार आहोत.
हो.
आज ना थोडासा आमच्याकडे वेळ आहे, अर्धा तास.
हां.
तर मग चेतन आणि मी आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलंय काहीतरी आपण प्रश्न उत्तर वगैरे विचारूया, कारण की बरेच दिवस झाले आपण म्हणजे आम्ही दोघं भरपूरच म्हणजे असे बिझी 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 ना, म्हणजे कशालाच वेळ नाही आपल्याला मिळायचा अजिबात.
की काहीतरी गेम खेळूया. हम्म, विचारूया एकमेकांना. हो. हो.
तर मग असं ठरवलंय आज मी प्रश्न विचारणार आहे चेतनला आणि चेतन पण मला विचारणार आहे.
हां.
आम्ही लिहिले सुद्धा ते <laughs> प्रश्न लिहून काढलेत आम्ही, पण माहित नाहीत माझे मी काय लिहिलेत ते चेतनला आणि चेतनचे मला माहित नाहीत बिलकुल अजिबात.
<laughs> प्रश्न लिहून काढलेत आम्ही. हम्म. माहिती नाही आहे. येस.
हा, तर चेतनने कुठे वाटतं डायरीत लिहिले आहेत, तर मला माहित नाही, मी बाहेर लिहित होते, चेतन इकडे लिहित होता आतमध्ये, असं झालंय.
मी डायरीत लिहून ठेवले. येस, मी तर लिहित होतो.
तर आम्ही असं हे आज का म्हणते, तुम्ही पण म्हणाल काय आहे हे, हो ना, म्हणजे असं प्रश्न उत्तर किंवा हे सगळं असं.
हम्म.
तर आपण बघा रोजच्या जीवनात भरपूर बिझी असतो, बरोबर ना? म्हणजे आपल्याला काही गोष्टी म्हणतात ना आपण विसरूनच जातो सगळ्या गोष्टी, स्वतःला सुद्धा कधीतरी, हो की नाही, स्वतःला सुद्धा विसरून जातो आपण कधी कधी, असं होतं.
हो. विसरून जातो. घडत असतात असं.
तर मला असं वाटलं की बघूया चेतनच्या किती काही गोष्टी लक्षात आहेत त्या, बरोबर की नाही.
हो.
म्हणून मी असं ठरवलं की चेतनला काहीतरी प्रश्न विचारूया आपण, पाच सहा का होईना, चार का होईना, पण बघूया चेतनच्या किती लक्षात आहे माइंडमध्ये लव म्हणजे आणि किती लवकर उत्तर देतो ती.
हम्म.
म्हणजे मी त्याचं सांगत नाही, माझ्या पण बाबतीत तेच होणार आहे आता.
ठीक आहे. येस.
चेतनचे काय म्हणतात ते प्रश्न आहेत ना, जेव्हा मला समजतील ना तेव्हा मी पण थोडी हादरणार आहे, पण बघू आता काय ते, इझी असतील तर लगेच सांगेन मी. तर let's go, चला. ओके, आता स्टार्ट मीच करते विचारायला.
ठीक आहे, चालेल.
काय की तू करतोयस?
चालेल. नाही, तू कर, चालेल.
तुला अजून काय बोलायचं आहे? बोल, अजून काय बोलायचं असेल तर.
मला एकच बोलायचं आहे की आपल्या जीवनात म्हणजे घडत असतात गोष्टी, पण आपल्याला ते लक्षात नाही राहत.
बरोबर. हम्म
तर हे जरा आम्ही असं एक जरा बनवतोय व्हिडिओ, त्याच्यामुळे आपल्या म्हणजे आठवणींना थोडा म्हणजे आप- बघूया आपल्या किती आठवणीत राहतात काही गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात ते.
हम्म हम्म उजाळा उजाळा मेन. हम्म बरोबर.
तर बघा तुम्ही व्हिडिओ आणि कसा वाटतो ते नक्की सांगा, रिप्लाय द्या मला मग.
तर करेक्ट. हा, थोडेसे.
तर ठीक आहे, आता ममता आता विचारेल प्रश्न तिने बनवलेत ते.
हम्म हम्म हम्म. आणि प्रश्नाचं उत्तर म्हणजे किती अर्ध्या सेकंड मध्ये तरी द्यायचं आहे काय, जास्त वेळ नाही घ्यायचा आहे.
अच्छा, अर्ध्या सेकंदमध्ये. ओके, ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे, ठीक आहे ना.
आणि बघा अनामिका पण आहे इकडे बघा.
अनामिकाकडे खेळते, मागे बसली ती, तिला अनामिकाला थंडी वाजते बहुतेक.
पण आता हा गेम जिंकणार त्याला काय मिळणार काय, त्याचं काय ठरवलं?
ते काय ठरवलं नाही आम्ही जिंकणाऱ्याला काय मिळणार वगैरे.
अच्छा, ठरवलं नाही, असाच गेम आहे हा नॉर्मल.
हा तेच ना, मी जिंकले तर चेतन मला कुठेतरी फिरायला घेऊन जायचं तू काय संडेला, आणि तू जिंकलास तर तू सांग.
ठीक आहे, चालेल. आणि मी जिंकलो तर तू काहीतरी द्यायचं मला गिफ्ट तसं.
बरं ठीक आहे, ओके ओके.
ठीक आहे, चालेल.
चला, तर आता फर्स्ट मी प्रश्न चेतनला विचारणार आहे. तर माझा असा प्रश्न आहे चेतनसाठी, आपण जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण बोललो होतो ते आपण कधी बोललो होतो सगळ्यात पहिल्यांदा?
हम्म.
तुला काय आठवतंय का? मला खरं सांग, सगळ्यात फर्स्ट टाइम पहिल्यांदा आपण कधी बोललो होतो?
अं, दोन जूनला बोललो होतो आपण, दोन हजार वीस.
<laughs> बरोबर. वा वा, व्हेरी गुड. म्हणजे आहे लक्षात त्याच्या.
चला, म्हणजे एक प्रश्न मी पहिला बरोबर दिला उत्तर.
खरंच आम्ही दोन जूनला वीस ला बोललो होतो, त्याच्या आधीची गोष्ट आहे ही, म्हणजे तेच त्याच दरम्यान आहे.
कोरोना जेव्हा स्टार्ट होता त्याच दरम्यान, जेव्हा जास्त
आणि त्यावेळेला बघा सायक्लोन वगैरे जास्त मोठ्याने आलं होतं, भयंकर, म्हणजे मुंबई सगळीकडेच त्याच वेळेला आम्ही फर्स्ट टाइम बोललो होतो.
पहिला कोरोना. हो.
Okay, आता नेक्स्ट क्वेश्चन आहे.
Yes.
पण चेतनने लगेच सांगितलं ना, चेतन पोहोचला त्या तिथपर्यंत लगेच.
हो. <laughs> मला ते थोडं मे मे वाटत होतं, तरी मी मला विचार केला दहा दोन जूनच आहे.
चला आता जास्त वेळ नाही काढायचा आहे, पटकन दुसरा प्रश्न विचारते.
येस.
ओके, आता माझा दुसरा प्रश्न असा आहे चेतनसाठी की तू मला जेव्हा बघायला आला होतास फर्स्ट टाइम, ती डेट सांग.
<laughs> कसं लागलं कोणामध्ये? चलो
आठ नोव्हेंबर दोन हजार वीस.
फायनल.
मग एकदम डेट एक्झॅक्टच पाहिजे का, की महिना पण चालेल?
असं काय नाही, आता तुझ्यावर आहे, बरोबर ना?
पण मला एवढं माहिती आहे, नोव्हेंबरमध्येच गेलो होतो बघायला, आठ नोव्हेंबर दोन हजार वीसच कन्फर्म.
कन्फर्म? उत्तर चुकलेलं आहे. <laughs> म्हणजे तसं बरोबर आहे, फक्त डेट चुकली आहे. म्हणजे आठ नोव्हेंबर नाही, अठ्ठावीस नोव्हेंबर होती.
ओके.
अठ्ठावीस नोव्हेंबर
अरे हा, माझ्या मम्मीचा बर्थडे होता तेव्हा, बरोबर.
अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला चेतन मला फर्स्ट टाइम बघायला आला होता.
ह्याचं पण उत्तर शे इझी होतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, असे जे छोटे छोटे प्रश्न असतात की आपल्या आयुष्यातले जे क्षण असतात ना ते आपण विसरतो नेहमी, आणि म्हणूनच आम्ही हाच गेम ठेवलेला आहे.
हा,
म्हटलं बघूया जरा.
आणि खरंच मला प्रश्न नाही माहिती आहे ना याच्यातले, हे ती विचारते.
आणि नाही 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 खरंच माहित नाही, मग उपयोगच नाही ना एकमेकांना सांगून. आणि बघा तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, आता फर्स्ट टाइम आम्ही बोललो होतो कधी, जूनमध्ये, आणि जून नंतर आमचा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता, मग सगळं कोरोना वगैरे, आणि नंतर आम्ही जवळजवळ पाच ते सहा महिन्यानंतर नंतर चेतनसरी माझं बोलणं झालं होतं, हो ना?
येस. हा, आणि तेव्हा सगळं ब्लॉग बोलणं झालं. येस, हो. मध्ये तर दोन तीन महिने बोलणंच नाही झालं, कारण ही पण गावी होती.
म्हणजे आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, आमचं अरेंजच आहे.
हो, आणि ही पण गावी होती आणि तेव्हा खूप वादळ वगैरे आलं होतं आणि तेव्हा नेटवर्कच नाही, सगळं प्रो- हेच होतं.
हां, आणि मग
आणि माझं तर कोरोना ड्युटी होती.
आणि आणि नंतर हां, आणि चेतनची ड्युटी होती, त्यामुळे चेतन जावं लागत होतं त्यावेळेला, कारण अत्यावश्यक सेवा चालू होत्या त्यावेळेला.
हा.
आणि नंतर मग आम्ही त्यावेळी जस्ट आमचं बोलणं झालं होतं, आणि नंतर आम्ही गावी गेलो होतो त्यानंतर. आणि माझं काय एवढं हे नव्हतं ना म्हणजे फिक्स असं, कारण मला त्यावेळेला भरपूर फोन यायचे रोज, जवळजवळ सात आठ दहा तरी, म्हणजे असं लग्नासाठी.
हम्म. <laughs> येस.
त्यामुळे मी एवढं काही लक्षात नव्हतं, म्हणजे लक्ष दिलं नव्हतं त्या गोष्टीकडे.
आणि तेव्हा मी पण थोडा प्रॉब्लेम्स होता, सगळं फॅमिली प्रॉब्लेम्स होते.
त्यानंतर पाच सहा महिन्यानंतर आमचं बोलणं झालं. ठीक आहे, चला आपण भरकटतोय दुसरीकडे.
हम्म, ठीक आहे, चला.
फर्स्ट क्वेश्चन आता झालेला आहे, सेकंड ठीक आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस.
दोन झालं आहेत, चल एक एक चुकलाय माझं.
ओके, आता तिसरा क्वेश्चन आहे चेतनसाठी माझ्याकडून.
वीस, ठीक आहे, चालेल.
सोपा आहे, चेतन लगेच सांगेल.
<laughs>
आम्ही आमच्या अनामिकाला फर्स्ट टाइम कधी घेऊन आलोय आपल्याकडे?
हो हो हो.
ठीक आहे, डेट नाही सांगितली तरी चालेल, पण
नाही, डेट आठवते मला, फर्स्ट फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
करेक्ट,
येस. नाही, हा प्रश्न तर खूप छान आहे.
बरोबर दिलेलं आहे उत्तर चेतनने. हो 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 हो, म्हणूनच विचारलंय मी हा, कारण मला तो लगेच क्लिक झाला.
बघा, पिल्लू पण आहे आमच्या इकडे.
म्हणजे बघूया चेतनला काय आठवतंय का असं. ओके, बरोबर, छान मस्त. चेतनने तिन्ही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तिन्ही म्हणजे तिन्ही पण हा ठीक आहे, तेवढं थोडंफार होतं ते आपण पण समजून घ्यायला पाहिजे.
ऑलमोस्ट थोडं पोचलोय. हो.
ओके, आता देवा परमेश्वरा पांडुरंगा मला वाचव.
आता माझी पाळी आहे प्रश्न विचारायची ममताला. मी ऍक्च्युली खूप असं आठवून आठवून बनवलंय, कारण मी असं डेट बीटचा नाही बनवलंय, थोडा थोडा वेगळंच बनवलंय प्रश्न. आता बघूया, खूप थोडा असा विचार विचार करून बनवलेत मी.
मला वाटत नाही मला येतील काय.
तर बघूया ममताला किती उत्तर येतात ते. तर तुला पहिला प्रश्न आहे, आपण जेव्हा बोललो ना तेव्हा फर्स्ट टाइम आपण कशावर बोललो?
एफ बी वर, एफ बी फेसबुक.
येस मंडळी, आता तुम्ही बोलले एफ वर कसं बोलले, तर त्याचं उत्तर ममता देईल. कसं बोलले ते सांग मंडळींना,
आता सगळं सांगूया का आपण?
थोडं बहुत तरी सांग सर.
नको, ते आपण नंतर परत कधीतरी सांगू, बरोबर ना?
ठीक आहे, चला. पहिला प्रश्न तर इझी होता, इझी होता.
म्हणजे कसं मग जास्त विषय वाढणार तो. हा इझी होता, म्हणजे
मला तरी वाटतं माझ्या प्रश्नाची उत्तर ममताला बहुतेक येतीलच, तरी पण मी विचारलंय विचार करून करून.
सांगू नाही शकत, सांगू नाही शकत. हा
ठीक आहे, पहिला प्रश्न बरोबर आहे. तर दुसरा प्रश्न विचारतो, पहिल्यांदा आपण केव्हा भेटलो?
ओके,
म्हणजे कधी जेव्हा बघायला येतो तेव्हा नाही, त्याच्यानंतर, म्हणजे फर्स्ट टाइम असं आपण केव्हा भेटलो नीटपणे?
हा माझ्या बड्डेला एक मार्च, ओके, दोन हजार एकवीस.
येस, बरोबर.
बोला ना, माझे प्रश्न थोडे इझीच आहेत, ममताला लगेच येतील, पण बरोबर उत्तर आहे.
असं नाही येते. काय आहे ना, आपण जे गोष्टी ज्या सगळ्या मनापासून करतो ना ते लक्षात राहायलाच पाहिजे आपल्या.
येस, बरोबर आहे.
ज्या म्हणतात व्यक्तीसोबत आपण कनेक्ट आहोत, राहणार आहोत आयुष्यभर, तर आपल्याला माहिती असलं पाहिजे.
बघा आता तुम्हाला क- कळत असेल की आमचं मॅरेज म्हणजे लव्ह लव्ह मॅरेज नसून अरेंज मॅरेज आहे.
अरेंज आहे. आणि आमचं
म्हणजे बघा आम्ही भेटलो पण एकदाच भेटलो लग्नाच्या आधी, ते पण हिचा बर्थडे होता म्हणून खास ही पण बोलली की ये ये तू, आणि मी गेलोच तेव्हा.
हा एकदाच भेटलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चेतन आला होता असं झालेलं. आणि
आणि मी तेव्हा कामावरती पण होतो, सुट्टी घेतली नाही गेलो होतो.
हो, खूप प्रॉब्लेम्स होता त्यावेळेला. तर म्हटलं चेतनला मी ये, तर चेतन आला होता.
हो
आणि त्यावेळेला सिच्युएशन खूप बेकार होती, तुम्हाला माहिती आहे कोरोना. आणि आमचं लग्न खूप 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 पोस्टपोन होत गेलं.
हो, कोरोना होता, प्लस माझ्या घरी पण प्रॉब्लेम चालू होता, माझी आई आजारी होती तेव्हा, तर त्या सगळ्या पिरियड्समध्ये होतो मी त्या, त्याच्यामुळे वातावरण थोडं असं वेगळंच होतं.
तुम्ही म्हणाल की एवढ्या आधीपासून कसं हे ओळखतात एकमेकांना. हा त्यावेळेला बरंच म्हणजे खूप सगळं. हम्म हो बरोबर, खूप म्हणजे डेंजर होतं त्यावेळेला सगळं.
हम्म.
आणि आमचं असं खूप पोस्टपोन पोस्टपोन होत मग नंतर ते जास्त लेट झालं, असं झालं.
हो, चला आता थर्ड क्वेश्चन विचारतो.
चला थर्ड क्वेश्चन. वा छान सोपे विचारले.
पहिल्यांदा आपण कुठे फिरायला गेलो लग्न झाल्यावर पहिल्यांदा?
वज्रेश्वरी. हा प्रश्न मी पण लिहिला याच्यामध्ये, माहितीये का?
चला झाला, इझी प्रश्न होता हा.
ओके, हा प्रश्न मी पण लिहिला याच्यामध्ये. तर काय करणार मला सांग?
येस, म्हणजे तर काय झालं की कोरोना होता, तुम्हाला माहिती आहे, कुठे लांब पण जाऊ नाही शकत, त्याच्यामुळे आम्ही बोललो कुठेतरी जाऊया, तर जवळच आम्हाला वज्रेश्वरी देवी आहे, तर आम्ही तिकडे गेलो दर्शनाला.
सगळीकडे बंद होतं. दर्शन आम्ही घेतलं. हो, कारण सगळं बंद, सगळंच बंद होतं त्यावेळेला, काहीच चालू नव्हतं, असं होतं. अशा पद्धतीने फर्स्ट राऊंड झालेला आहे आमचा.
फर्स्ट राऊंड झालेला आहे आणि माझे प्रश्न थोडे नॉर्मल होते, त्यामुळे समजून घ्या आता.
ओके, ओ वा वा, छान छान छान.
आता एखादे प्रश्न वाढू पण शकतात, कारण असं आपण विचारतो प्रश्न तर ते वाढू पण शकतात.
ते नाही, पण आता मी आता तिसरा प्रश्न कुठला विचारणार तुला ते मी विचार करते.
हम्म, तो प्रश्न रिपीटेड झालाय, तर तू कुठला बनवला तुझ्या मनाने बनव आणि विचार.
करेक्ट, ठीक आहे, चालेल. नाही, मी कुठला पण विचारेन तुला लगेच. ओके, म्हणजे तुम्हाला कळेल आमचे आयुष्य कसं चालू आहे, ते आमच्या आयुष्यात काय चालू आहे तुम्हाला नक्की कळेल.
ठीक आहे, चालेल. हो, आणि आम्ही पण एकमेकांना किती ओळखतो आहे.
चला आता, हा ओके, चला. तर मग मी आता विचारते तुला नेक्स्ट क्वेश्चन. आता तो वज्रेश्वरीचा तर माझा होता, तर तो मी आता नाही विचारू शकत तुला.
टंग टंग टंग, राऊंड सेकंड. राऊंड सेकंड चालू झाला आहे. पहिल्या राऊंडमध्ये ममता विन झाली आहे, कारण तिन्हीच्या तिन्ही प्रश्न तिला आले.
करेक्ट. चलो आता सेकंड क्वेश्चन मी राऊंडला चालू करते मी नेक्स्ट.
ओके,
तर सगळ्यात जास्त मला खायला काय आवडतं सांग, म्हणजे फूडमध्ये.
वडापाव.
करेक्ट.
या.
वडापाव आवडतोच, पण म्हणजे असं जेवणात सांगितलं मी, जेवणामध्ये ते विचारते मी तुला, मला काय आवडतं जास्त?
अच्छा, जेवणामध्ये जेवणामध्ये तुला म्हणजे असं पूर्ण आहे की एखादा पदार्थ, असा स्पेसिफिक पदार्थ बोलतेस?
स्पेसिफिक पदार्थ नाही.
अच्छा ठीक आहे, फिश.
तू बघ याच्यात लिहिलंय पण मी हा नंतर ते.
ठीक आहे, बघा, ठीक आहे ठीक आहे.
वा छान छान, मस्त, thank you. Correct, बरोबर आन्सर दिलाय चेतनने. मला मासे आवडतात, बाकी काही नाही आवडत.
मी अजून प्रश्न नाही बघितलाय.
आता सगळ्यात व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारते मी चेतनला.
ठीक आहे.
आपलं लग्न जेव्हा झालं होतं बरोबर, त्यानंतर तू सगळ्यात पहिल्यांदा मला कुठला तरी गिफ्ट दिला होतास, दागिना, तो कुठला होता आणि तो मला भरपूर आवडलेला?
हम्म, हम्म. म्हणजे लग्नात घातलेले नाही, त्याच्या व्यतिरिक्त अं, मुहूर्तमणी केला होता त्या त्याच्यामध्ये.
नाही, त्याच्या व्यतिरिक्त लग्नातले नाही.
नाही, त्याच्यानंतर मुहूर्तमणी केला होता.
तो केला होता बरोबर, पण तो मुहूर्त म्हणजे लग्नातलाच होता तो.
हम्म. अच्छा, लग्नातलाच केला. ओके, तो नाही मग.
तो नाही.
मग अं, कानातले घेतले होते.
तू कन्फर्म सांग, मी कसं सांगू ते? म्हणजे तू ते मला आवडलं होतं भरपूर आणि चेतनने ते मला लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच केलं होतं, ते दिलं होतंस तुम्हाला गिफ्ट काहीतरी.
येस, कानातलेच केलं होतं.
करेक्ट. वा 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 वा, मस्त, छान छान छान.
ते असे हे वाले होते, ते टॉप्सवाले होते.
टॉप्सवाले, छान छान, मस्त. तर अशा प्रकारे माझे दोन प्रश्न विचारून झालेले आहेत. तिसरा तर चेतनने सांगितला आहे, तर आता तिसरा आता मला काही लगेच नाही आठवत आहे काय, तरी पण मी बघते आठवतो का
तरी पण बघ, तुला आठवत असेल तर. थोडं थोडं आठव तू आणि माझा प्रश्न विचार.
नाही. आता ना मला खरंच आठवलंय, कारण हे चेतनला बघायचं मला आठवतं का. ठीक आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर, लग्न झाल्यानंतर तू मला सगळ्यात पहिल्यांदा बघायला घेऊन गेलेला चित्रपट कुठला सांग?
ओके, ठीक आहे. हं.
तोंड इकडे इकडे दाखवा, इकडे सर्वांना कळू दे. चला, जगातला नववा दहावा आजोबा.
अं, ह्याचं ह्याचं उत्तर आहे की अजूनपर्यंत आम्ही एक पण मूवी बघितला नाहीये थिएटरला जाऊन.
ऐका ऐका, तुम्ही म्हणाल ते प्रकाश दादांनी हा व्हिडिओ बघितला तर म्हणेल काय दाम्पत्य आहे, आ हा हा, काय
आता तुम्ही बोलाल असं कसं होऊ शकतं की ह्या जगामध्ये असं तर कोणच नाही मिळणार की ज्याने पिक्चरच अजून बघितला नाही आणि आपल्या बायकोबरोबर होते पण पण आमची जोडी आहे, आम्ही नाही बघितलं अजून.
होऊच नाही शकत असं, बरोबर. आम्ही आमची अशी जोडी आहे, आमची जोडी आहे अजून. हो.
तर त्याचं कारण असं काही नाही आहे, पण कधी असं मन झालं नाही की जाऊ <laughs> मूवीला
<laughs> सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेळच मिळाला नाही कधी.
आणि वेळच मिळाला नाही पहिली गोष्ट म्हणजे.
प्रत्येक जण असं म्हणतो की वेळ काढायचा काढायचा, पण आमची म्हणतात ना लग्नानंतर म्हणतात ना की एक दीड वर्ष म्हणजे एवढं ह्याच्यामध्ये गेलं ना, तुम्हाला काय सांगू,
तरी मध्ये खूप ठरवलं आम्ही की जाऊया, काहीतरी करून जाऊया, तरी योगच नाही आला असं
पण तो योगच नाही आला. आणि माहित नाही आमच्या आयुष्यात असं काय योग आला नाही ते अजूनपर्यंत आम्हाला पण कळलं नाहीये.
अजूनपर्यंत नाही माहिती आहे.
हा बरोबर की नाही? अजूनपर्यंत नाही कळलं याचं उत्तर मला. आणि आम्ही किती वेळा तरी आम्ही ठरवलं ना तरी होतच नाही ते जाणं.
पण आमचं आता युट्यूब आहे, त्याच्यामुळे हाच आमच्यासाठी काय पिक्चर आहे आता.
<laughs> असं वाटतंय आता.
पण बघूया, जाऊ आता नेक्स्ट कधीतरी.
चला, वेळ नाही जास्त हे करायचंय. चला आता आमचा या राऊंडचा विनर मीच झाले ना?
ठीक आहे. पण आता ह्या राऊंडचा विनर काय? मीच.
अच्छा सॉरी सॉरी, तू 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 झालास, तू झालास.
तू मला प्रश्न विचारले. मीच. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके चला आता आता ते ओके, या या या.
तरी अजून टायमध्ये पोझिशन चालू आहे मंडळी. तर आता माझा राऊंड चालू झालाय, मी आता प्रश्न विचारतो.
आता मला भीती वाटायला लागेल असं. आता सेकंड राऊंड कठीण पण असू शकतो काय,
तुला मी पहिला गिफ्ट कुठला दिला जेव्हापासून आपली ओळख झाली? पहिला गिफ्ट असं कुठला दिलाय मी तुला?
म्हणजे कशाबद्दल?
तुला मी जे गिफ्ट दिलंय जेव्हापासून आपली ओळख झाली, जेव्हापासून मी तुला ओळखतोय, तू मला ओळखतोय, तेव्हा मी पहिला गिफ्ट तुला कुठला दिलाय?
माय माय गॉड, म्हणजे ओळखतो तेव्हापासून, म्हणजे तिकडे पनवेलला दिलेलं.
हा, ओळखतोय. हा,
ओ हो, पर्स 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 पर्स.
बरोबर आहे. पण हिने हिंट घेतली हा मंडळी, हे तुम्ही बघितलं असेल. हिने विचार नाही केला की मलाच विचारते पण कुठे दिलेला, मग ते थोडंसं.
नाही नाही नाही, लग्नानंतर बोललास ना तू.
हा, मग आपली ओळख झाली तेव्हापासूनच. ओळख म्हणजे तीच झाली.
तू मला काय म्हणाला, तू काय ह्याने काय विचारलं पाहिजे तर सगळ्यात पहिल्यांदा दिलेलं गिफ्ट कोणतं?
मी लग्नानंतर बोललोच नाहीये, तुम्ही ऐकलं असेल. हा, मग ते काय लग्नानंतरच नाही झालं, आपली जेव्हापासून ओळख झाली असं पण मी बोललो.
बरं ठीक आहे चालेल, पण पर्स आहे, ब्ल्यू कलरची पर्स दिली होती, झारा का कुठल्या ह्याची कंपनीची, ती आहे माझ्याकडे अजून.
पण ठीक आहे, पर्स आहे, बरोबर आहे उत्तर. <laughs> पहिली गिफ्ट दिली होती मी ती. तर ठीक आहे.
शिफारस मग.
<laughs> आपण जेव्हा लग्न झालं ना तेव्हा फर्स्ट टाइम आपण गावी कधी गेलो होतो? आप म्हणजे आपल्या माझ्या गावी.
दसरा होता, दसऱ्याला गेलो होतो आम्ही फर्स्ट टाइम गावी,
बरोबर, पण महिना वगैरे काही?
ऑक्टोबर.
दसऱ्याच्या जर एक्झॅक्ट दसऱ्याला नाही गेलो होतो आपण.
दस दसऱ्याच्या आधी गेलो होतो, म्हणजे दसऱ्याच्या दोन तीन दिवस आधी गेलो होतो.
पण काय होतं तेव्हा?
तेव्हा नवरात्र.
नवरात्र होती बरोबर आहे, पण काहीतरी एक दिवस होता ना तेव्हा, तेव्हाच आपण गेलो होतो ना.
हा. नाही, ते नाही मला आठवत, खरंच नाही आठवत दिवस नाही, पण नवरात्र होतं आणि लग्नानंतर पहिल्यांदाच गेलो होतो आपण.
दिवस म्हणजे वार नाही, ते नवरात्रामध्येच एक दिवस असतो तो कुठला, तेव्हा आपण गेलो होतो.
सातवी का आठवी माळ होती काहीतरी, सातवी का आठवी माळ नक्की होती.
एक्झॅक्ट नाही उत्तर येत आहे.
पण बरोबर सांगितलं, एवढं नाही लक्षात पण ठेवू शकत, पण बरोबर सांगितलंय मी.
अं, मी सांगतो काय, आठवी माळ होती काहीतरी, ते खंडे नवमी की काहीतरी असते पण ना, खंडे नवमीच असते ना तेव्हा.
बघितलं ना, एवढं कोण ठेवतं, खंडेनवमीच असते. हा,
येस, पण ती आठवी नाही नववी असेल मला वाटतं, खंडे नवमी.
पण मी बोलले की नाही सातव्या माईला बसलो होतो.
पण चुकलं आहे, ही सातवी आठवी बोलत होती, तुम्ही पण ऐकलं असेल.
नाही नाही नाही, पण बरं ठीक आहे, चालेल,
पण ठीक आहे चालेल, पण ती ऑलमोस्ट बरोबर आहे, कारण तिने सगळे उत्तर बरोबर दिले.
बरोबर सांगितलंय मग तेच ना. म्हणजे लग्नाला पहिल्यांदा गेलो होतो आम्ही.
अं, मी केलेली कुठली गोष्ट तुला आवडते माझ्यातली असं,
कुठली गोष्ट आवडते?
म्हणजे तू मला कसं पसंत केलं, माझ्यातलं काय आवडलं हे तुला म्हणून तुम्हाला पसंत केलं,
अच्छा ओके. आता ह्याचं सगळ्यात म्हणतात ना,
आणि याचं तर उत्तर तू मला दिलं आहेस म्हणून मी तुला विचारलं तो प्रश्न.
हा पहिली गोष्ट म्हणजे ना, चेतन ना खूप शांत स्वभावाचा आहे, बरोबर.
ओके.
आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे ऐकून घेतो, म्हणजे म्हणतात ना सांगितलेली, स्वतःच असं खरं नाही करत कधी, समोरच्याचं ऐकतो तो. लग्नाच्या आधीच मला माहित नाही हा, पण लग्न झाल्यानंतर तरी मी सांगते, म्हणजे प्रत्येक गोष्ट ऐकतो, असं नाही की म्हणजे स्वतःच्याच मनात कुठली पण गोष्ट करत नाही, मला विचारतो, ते मला भरपूर आवडतं.
हम्म.
आणि सेकंड थिंग की म्हणजे सगळ्या स्वभाव शांत आहे, तो मला आवडतो, म्हणून पसंत केले मी.
हम्म. <laughs> ठीक आहे, बरोबर आहे.
<laughs> असं ओके.
कारण ही बोलली आहे की, ही मला आधी पण बोलली आहे की मी ऐकून घेतो वगैरे, म्हणजे ऐकून नाही तसं ऐकून नाही, समोरच्याचं ऐकून घेतो, समजून घेतो, आणि ते तिला आवडते असं.
चेतनचा स्वभाव चांगला आहे खूप, हम्म समजून खूप घेतो, ते आवडतं. आणि आयुष्यात तेच खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या, की एकमेकांना समजून घेणं, बरोबर आहे ना?
हम्म.
तर तुम्ही पण सर्वांनी असंच एकमेकांना समजून घ्या आणि असंच पुढे चालत राहा. <laughs> आमची अनामिका बघा, अनामिका काय चाललंय बघा. तर असे मस्त आजचा हा
असे प्रश्न उत्तराचा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. असेच आम्हाला थोडंसं वाटलं ते बनवले आम्ही प्रश्न स्वतःहून, पण याच्यामध्ये आता विनर कोण नाही सांगता येणार, कारण दोघांना पण बहुतेक तरी येत आहेत उत्तरं, तरी पण <laughs> आम्ही एकमेकांना देऊ काहीतरी आता.
नक्की सांगा. हो हो तेच ना, नाही खरंच आहे ना, का रोज एवढे आपण बिझी असतो, म्हणजे आहोत आम्ही अजूनपर्यंत.
ही पण मला गिफ्ट देईल आणि मी पण हिला फिरायला घेऊन जाईल, आणि मी पण हिला फिरायला घेऊन जाणार कुठेतरी.
<laughs> त्याच्यात एक टी शर्ट देणार गिफ्ट. Okay, thank you. तर चला, अशा प्रकारे आम्ही छोटासाच गेम काहीतरी खेळलेलो आहोत. खूप दिवसानंतर आम्हाला वेळ मिळाला अर्धा तास, म्हणून आम्ही बसलोय. नाहीतर नेहमी काही ना काही कामं असतात, चेतनची करत असतो, माझं सगळं किचनमध्ये काही ना काही काम चालू असतं किंवा बाकीचे सगळे ओव्हरऑल असतात, त्यामुळे बिलकुल वेळ नाही मिळत. पण आज त्यातूनच आहे ना अर्धा तास मिळाला होता आम्हाला वेळ, म्हणून आम्ही इकडे बसलोय जरा, असं झालंय.
आणि अं, तुम्ही पण असा, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, आणि तुम्ही पण असा काहीतरी म्हणजे तुमच्या व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करा, कारण कसं आहे आपण खूप सारं असं होत असतात गोष्टी, पण आपण तिकडे लक्ष देत नाही आणि आपण पुढे पुढे जात असतो.
हम्म हम्म करेक्ट, लक्ष देत नाही, बरोबर.
पण एकदा असं मागे येऊन पण जरा बघा की काय काय आपण झालंय आपल्या जीवनात आणि किती खऱ्या होत आहेत दोघांच्या पण, ते एकदा बघा.
बघा हो तेच ना गोष्टी, हा ते खूप इम्पॉर्टंट आहे. दोघं एकमेकांना किती ओळखतायत, बरोबर आहे ना, ते पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे.
म्हणून आम्ही हा येस
चला आता मी इकडे व्हिडिओला स्टॉप करणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललाय.
स्टॉप करतो.
ओके, पाणी आलंय तर पाणी भरायचं आता आम्हाला.
आणि आता पाणी पण आलंय, आता मी जातो पाणी भरतो.
ओके हो, थोडीशी रिकवर होते बरी, त्यामुळे जरा बरं वाटतंय आम्हाला सुद्धा.
आणि यांची पिल्लू पण थोडी थोडी आता होते बरी, त्याच्यामुळे जरा बरं होत आहे. माझ्याकडून जरा थोडी झाली चुकी, त्याबद्दल सॉरी.
हम्म काय करू नाही शकत त्यासाठी.
काय आता थोडी काळजी घ्यायला पाहिजे होती.
असो, चला, ज्या होणाऱ्या गोष्टी होत असतात त्याला कोणी अडवत नाही, करेक्ट?
येस.
तर चला मंडळी, हा आता हा ब्लॉग मी इकडेच माझा एंड करते आहे मस्त प्रश्न उत्तरांचा.
चला एंड करतोय.
तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आम्हाला.
हा कसा वाटला नक्की सांगा हा व्हिडिओ आणि तुमचे सजेशन द्या आम्हाला.
करेक्ट.
आणि नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा channel Mamta Anamika vlogs Anamika आणि कोकणी डॉट चेतन माझा पण एक चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा.
<laughs> okay, Yes, आणि कोकणी डॉट चेतन. येस, तर चला आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye, see you next vlog.
Bye bye.
चला.